श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण ताटावरचा रुमाल शिवणार आहोत. हे बघा, ब्लाऊज शिवून हे शिल्लक कापड राहिलेलं आहे, त्याचा वापर करून आज आपण ताटावरचा खूप सुंदर असा रुमाल शिवणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे बघा, हे मी ताट ठेवलेलं आहे आणि त्या ताटाच्या बाहेरून मी गोल आकार कट करत आहे. म्हणजे शिवून दुमडून आपल्याला ताटाचा बरोबर आकार शिल्लक राहतो. हे बघा, या पद्धतीने आपण हा गोल आकार कट करत आहोत. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती याआधीसुद्धा खूप सोपे सोपे ताटावरचे रुमाल दाखवलेले आहेत. खूप सुंदर अशी त्याची डिझाईन आहे, तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ पहा. हे बघा, हा असा आपला गोल आकार तयार झालेला आहे. आपण आता डिझाईनसाठी गुलाबी कलरचं कापड घेतलेलं आहे. हे सुद्धा ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेलं आहे. तर आपण असा एक गोल कट करून घ्यायचा आहे. खूप सोप्या पद्धतीने मी हा ताटावरचा रुमाल तुम्हाला शिवून दाखवत आहे. हे हिरव्या कलरचं कापड आहे, याचा आपण वापर डिझाईन करण्यासाठी करणार आहोत. हे बघा, हे आपण असे कट करून घ्यायचे आहे. याचा आपण डिझाईन करण्यासाठी चौकोनी 2-2 इंचाचे तुकडे कट करून घ्यायचे आहेत. चौकोनी तुकडे करायचे 2-2 इंचाचे. हे बघा, ही अशी आपल्याला डिझाईन करायची आहे, त्रिकोणी डिझाईन करायची आहे. आपण याच मापाचे सर्व तुकडे कट करून घेणार आहोत. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारचे तोरण दाखवलेले आहेत. लोकरीचे तोरण, मण्याचे तोरण, साडीच्या किनारीचा वापर करून तोरण तयार केलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते तोरण बघा, बाजारात विकत मिळते त्याच पद्धतीने मी तोरण तयार करून दाखवलेले आहे. कमी खर्चामध्ये व कमी वेळामध्ये खूप सुंदर असे तोरण मी तयार करून दाखवलेले आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ बघा. आपल्या चॅनलला आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा व व्हिडिओ बघत राहा. हे बघा, हे सुद्धा एक कापड आहे. याचे आपण 4-4 इंचाच्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. या पट्ट्या आपण एकमेकांना जोडत आहोत. याची आपण एक खूप सुंदर अशी झालर करणार आहोत. फ्रिल तयार करायची आहे व आपल्याला रुमालाच्या साईडनी डिझाईन त्याची करायची आहे. तुमच्याकडे जो गोल्डन लेस असेल तर तीही तुम्ही इथे वापरू शकता. खूप सुंदर असा मी आज ताटावरचा रुमाल तुम्हाला तयार करून दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे बघा, हे कापड आपण असे एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत व त्याला टीप देऊन घ्यायची आहे. खूप सुंदर असा आज मी ताटावरचा रुमाल तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, हे आपण कट करून एकसारखं करून घ्यायचं व शिवून घ्यायचं.
मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती पायपुसण्यांचे सुद्धा व्हिडिओ दाखवलेले आहेत. खूप सुंदर सुंदर अशा पायपुसण्या दाखवलेल्या आहेत, बऱ्याच प्रकारच्या पायपुसण्या दाखवलेल्या आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ नक्की बघा, सपोर्ट करा. हे बघा, याला आपण अशी टीप मारून घ्यायची आहे. त्यानंतर आपण याला चुन्या पाडणार आहोत. आपण थोड्या थोड्या अंतरावरती याला चुन्या देऊन घ्यायच्या आहेत. हे बघा, या पद्धतीने हे अशा चुन्या देऊन घ्यायच्या आहेत. खूप सोप्या पद्धतीने हा ताटावरचा रुमाल तयार होत आहे. मी पाटावरचे रुमालसुद्धा तयार केलेले आहेत. आपण बाजारातून जसे रुमाल विकत आणतो त्याच पद्धतीचे रुमाल मी घरी तयार करून दाखवलेले आहेत. तुम्ही नक्की पहा, चॅनलवरती व्हिडिओ आहेत, सपोर्ट करा, व्हिडिओ पहा, आवडले तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे बघा, हे अशा आपण चुन्या देऊन घ्यायच्या आहेत. म्हणजे आपण याची डिझाईन करणार आहोत रुमालाला साईडनी. हे बघा, हे अशी आपण डिझाईन करून घ्यायची आहे. हे आपली डिझाईन तयार झालेली आहे, फ्रिल तयार झालेली आहे. याचा आपण नंतर वापर करूया. चला तर आपण हा गोल आता कट करून घेऊया. आपण आता या मोठ्या गोलाला मधोमध मार्किंग करून घ्यायचे आहे व त्यावरती हा कट करून घेतलेला गोल ठेवायचा आहे, बरोबर मध्यभागी ठेवायचा, म्हणजे रुमालाचा आकार हा व्यवस्थित दिसतो आणि रुमाल दिसायलाही छान दिसतो. हे बघा, हे आपण आता याच्या मधोमध ठेवून मार्किंग करून टीप मारून घ्यायची आहे. खूप सुंदर असा हा ताटावरचा रुमाल मी आज तुम्हाला शिवून दाखवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व सपोर्ट करा. हे बघा, याला आपण टीप देऊन घेऊ. खूप पटकन शिवून होतो हा रुमाल. आपल्याकडे ब्लाऊज शिवून बरेच कापड शिल्लक राहिलेले असते, त्याचा आपण असा वापर करून असे वेगवेगळे रुमाल शिवू शकतो. मी आपल्या चॅनलवरती बरेच रुमालचे प्रकार दाखवलेले आहेत, तुम्ही नक्की पहा व व्हिडिओला लाईक करा. हे बघा, हा असा आपण रुमाल शिवून घेतलेला आहे. त्यावरती आपण आता या गोल आकारावरती डिझाईन करणार आहोत. आपण ही त्रिकोणी आकाराची डिझाईन यावरती शिवून घ्यायची आहे. खूप पटकन हा रुमाल आपला शिवून होतो. हे बघा, या पद्धतीने आपण हे त्रिकोण असे शिवून घ्यायचे आहेत. आपण हे त्रिकोण आता शिवून घेतलेले आहेत. यावरती आपण गोल्डन कलरची लेस शिवून घेणार आहोत. हे बघा, ही गोल्डन कलरची लेस आहे, ही आपण यावर शिवून घ्यायची आहे. म्हणजे रुमाल आपला अजूनच सुंदर दिसतो. तुमच्याकडे ज्या कलरची लेस अवेलेबल असेल त्या कलरची लेस तुम्ही इथे वापरू शकता. हे बघा, ही लेस मी इथे शिवून घेत आहे.
खूप सोप्या पद्धतीने हा रुमाल मी आज तुम्हाला शिवून दाखवत आहे. हे बघा, या लेसला आपण टीप मारून घ्यायची आहे. खूप पटकन शिवून होतो हा रुमाल. खूप कमी वेळामध्ये आपण विकत आणतो त्याच पद्धतीने घरगुती ही रुमाल शिवू शकतो. हे बघा, हे असं आपलं शिवून झालेलं आहे. आपण आता याला साईडने फ्रिल बसवून घ्यायची आहे. ही फ्रिल आपण याला शिवून घेऊया. हे बघा, ही अशी फ्रिल आपण याला शिवून घेऊया साईडने. आपण याला अशी टीप देऊन घ्यायची आहे. नंतर न ती उलट करायची. वर फ्रिलची टीप ही आपण वरच्या साईडने द्यायची, म्हणजे याचे धागे निघणार नाहीत. खूप सोप्या पद्धतीने आपण हा रुमाल शिवत आहोत. मैत्रिणींनो, आपल्याकडे ज्या जुन्या बांगड्या असतात त्याचा वापर करून नवीन गोट कसे तयार करावे याचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या. हे बघा, या पद्धतीने हा असा ताटावरचा रुमाल मी आज शिवलेला आहे. हा रुमाल तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. हे बघा, हे गोल्डन कुंदन मी यावर चिटकवलेले आहेत व थोडेसे मोतीमध्ये डिझाईन केलेले आहे. तुम्हाला हा रुमाल कसा वाटला मला नक्की नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.